Ganpati Bappa
Morya. So नमस्कार मंडळी, मी विक्रांत जाधव तुमचं खूप खूप स्वागत करतो.
तर मंडळी, आम्ही इथे बरोबर 5:30ला सकाळी पोचलो आणि मग आराम वगैरे करून थोडा आम्ही आता उठलो आहे. आता फ्रेश वगैरे होऊन आम्हाला पुन्हा जायचं आहे Sangmeshwar ला. तर मंडळी, तुम्ही ते बघू शकतात, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही ते ह्याच घरी आलेलो, Devrukhला, Devgharमध्ये. हेच ते घर जिथे आम्ही लग्नाला आलो होतो. हे बघा.
सो मित्रांनो, आम्ही इथे आलो होतो जरा एक वहिनी आहे त्यांना सोडायला आलो होतो आणि वाटेत ना ट्रेनचा बोगदा दिसला आहे. समोर जो दिसतोय ना मित्रांनो, थांबा इथून दाखवतो. हा बोगदा आहे, तिकडे जाऊया आपण जवळ त्याच्या, बघू तिकडे जाऊन काय आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला इकडनं दाखवतो या बोगद्याचं नाव काय ते. बघा समोर दिसतंय, थोडं गेलं आहे नाव पण दिसेल तुम्हाला. बघा फर्स्ट टाइम आलो आहे मी बोगद्यामध्ये असा.
तर मंडळी, आता आम्ही इथे थांबलो आहे. बहुतेक Mandvi expresse इथून जाणार आहे आणि त्या Mandvi expressची आम्ही वाट बघतोय. बघूया येते का.
सो मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता पूर्ण <clears throat> पाऊसला म्हणजे कोकणात पावसाला आता सुरुवात झालेली आहे हळूहळू. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण रस्ता आता हळूहळू भिजला आहे पूर्ण. ह्या साईडला पण मस्तपैकी गडगडत आहे. आणि मित्रांनो, 5 वाजून ना 40 मिनटं झालेली आहेत आणि पूर्ण बघा, पूर्ण वातावरण एवढं थंड झालेलं आहे ना पावसामुळे. हळूहळू पाऊस पडायला लागला आहे, बघू शकता. आता मी Sangmeshwar मध्ये गोलवली नाही सॉरी ताम्हाणे या गावामध्ये आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो आहोत नदीवर. 6:30 वाजले आहेत, संध्याकाळचे 6:30. आता काय माहीत नाही तिकडनं यायला किती वेळ होईल. बहुतेक मला तर वाटतं आहे की रात्रच होईल, म्हणजे रात्र म्हणजे एक 9 9:30 होतील येईपर्यंत नदीवरून. सो आपण चला आता आपण तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी, तुम्ही इथे बघता आहात की ही पूर्ण नदी आहे. आता थोडं पाणी कमी आहे नदीला, पण पावसाळ्यात हे पूर्णपणे भरलेलं असतं सगळं. तुम्ही इथे बघू शकता ही नदी.
तो फुल पियालीला आणि काय केलं, कांडारी काढलेल्या आणि पहिले एक एक कांडार खांद्यावर टाकली. जर म्हणजे खांद्यावर असतं ना तर कोणी येणार नाही जवळ.
हम्म. अच्छा अच्छा.
म्हटलं तोंड बंद करायचं, पायाखाली बॅटरी नाही, आपण इकडे तिकडे बघायचं नाही, काय नाही. आणि इकडे हे पेटत दिवं बिवं पेटत बघायचं नाही. आपल्या एरियात गेल्यानंतर त्यांची आई बहीण व्हायची शिमोर गेला आणखी पण एक एक ग्लास मारतीला आणि त्या भूतांची आई झवत गेली ना घरात. इकडे आहे ना हे पूर्ण सगळं मोकळं. आता आमच्या वेळेला आमच्या मध्ये मध्ये गुरं बिरं येतच ना,
हम्म.
हे आत्ता जाम झालं. इकडचा माणूस हे मध्ये इकडे दिसायचा.
हो.
अरे इकडनं आगरीवाडीची गुरं आणि इकडनं आमची गुरं, अरे लय माहिती आहे त्यावर.
हम्म. आताच कोण नदीवर येत नाही आंघोळीला.
आताच कोणी येत नाही,
हा.
आता नाही कोण, कोणच नाही, म्हणजे कोणच नाही.
कोणच नाही, कोणच नाही.
मे महिन्याच्या सुट्टीत पण नाही.
नाही कोणी येत नाही. नाही तर पहिले पोरे मग ह्याच्यातून आले,
दर दिवशी. हो, तेव्हा तर बघितलं
अरे पोरेमध्ये गणपतीतून आले की सांगवीच्या सीमेवर खेळायला सगळं असायचे.
हा.
हम्म.
आता कोण येतोय, कधी येतात कधी जातात असं समजत पण नाही. एक ग्लास मारतो आणि थांबतो. अरे मी पिणार एकटाच ना, ह्याचा मंगळवार ना आज,
हा हा.
आज ह्याचा उपास नसता ना, ती ती होती घरात, ते पण आणली.
हा.
अरे मोठीच बाटली भरून आणला ती. म्हटलं देव पावला. आणि आजच नव्हती कुठे, काल होती. काल मॅच बघायला गेले, ह्याला बोललो हाय काय रे, तर म्हणतो हाय, पण किती पाजरून किती शिल्लक राहते माहिती नाही. जवळजवळ पाऊल बाटली झाली. दुपारी एक ग्लास मारून गेलो मॅच बघायला आणि उरली ती खाली नदीवर बी आलो.
अरे मी टावेल नाही आणली अरे.
त्याचप्रमाणे मंडळी, आम्ही मगाशी आलो तेव्हा म्हणजे इकडच्याच मंडळींनी पाण्यामध्ये जाळी टाकून ठेवली होती आणि आता ते जाळी काढायला आतमध्ये जात आहेत. मी तुम्हाला दाखवतो पुढे.
अरविंद दाखव जरा ते इथे.
चांगलंच मोठं भेटलं रे.
एक मळू आणि एक खवडार आहे.
मळू आहे. हा इथे दाजी.
असंच फोडूनच काढायचं ना भाजी.
थांब थांब.
इकडे मोठं ना, हा का इथे मोठा आहे.
हा बाबा.
हाय वाटतं त्यात मासा.
सोडून ठेवली होती बाजूला.
कुठे आहे मासा?
काढला होता रे.
एकदा बिबट्या दिसला पाहिजे.
दिसला पाहिजे.
बाकी आता बिबट्या इकडे बघितला प्रत्यक्षात बघायला पाहिजे. बघ, दिसतंय रोडमधून असं दूर येतो. बघितलं मध्ये रस्त्यातच थांबलाय ना.
अरे
ते उभीसाठी येतात. हे बघ कसला.
खाली उतरू काय?
नको नको.
अरे यार, हे बघ, याच्यामुळे ब्लर दिसतंय यार.
चाललंय.
जरा घे ना पुढे गाडी.
मग दिसणार नाही तो.
बाबा भेटला तरी बघायला. चल गेला. तर नमस्कार मंडळी, मी विक्रांत जाधव तुमचं खूप खूप स्वागत करतो आपल्या MV Vikrant या YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, काल रात्री आम्ही नदीवर गेलो होतो मासे पकडायला. ते पकडून झाल्यानंतर परत आम्ही इथे Devrukhला आलो. Devrukhला म्हणजे इथेच आम्ही झोपायला वगैरे आलो. आता इथून मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता जाणार आहोत आम्ही डायरेक्ट Marleshwarला दर्शनासाठी. सो मंडळी, आमची ही गाडी आहे, ह्या गाडीनेच आम्ही जाणार आहे आणि ह्या गाडीनेच आम्ही Mumbai हून इथे आलो.
सो मंडळी, मी आता जिथे आलो आहे ना ते गाव म्हणजे Devrukh. देवरुखपासून आतमध्ये Devghar म्हणून लागतं, तिकडे गाव आहे. पूर्ण आजूबाजूला जंगल आहे. बघा तुम्ही साईडला पण बघू शकता, इथे पूर्ण आजूबाजूला जंगल आहे. आणि स्पेशली म्हणजे या गावामध्ये एकही कुत्रा नाही आहे, एक पण कुत्रा नाही आहे. कारण का इथे वाघ हा 100% येतोच <clears throat> आणि कुत्रे वगैरे मारून घेऊन जातो. एकही कुत्रा या गावामध्ये मला दिसला नाही. ही माझी वेळ म्हणजे सेकंड टाईम मी आलो इकडे कोकणामध्ये. आणि काल रात्री तर खूप पाऊस पडत होता इकडे, फुल विजा विजा चमकत होता. त्यामुळे मी पण जास्त काही शूट वगैरे केलं नाही, थोडंसं फार केलं आहे ते तुम्ही बघितलं असेल. सो थोडं आंघोळ वगैरे करून आलो होतो बाहेर इथे जरा फेरी मारायला. बघू शकता तुम्ही इथे पूर्ण हा रोड आहे. त्या साईडला मित्रांनो यांची शाळा आहे, इकडे ही शाळा आहे देवघरातली. तर मंडळी आता चला आपण भेटूया, कारण का फोनला थोडी चार्जिंग करावी लागेल. चार्जिंग आणि पुढे पण अजून खूप काही शूट करायचं आहे, त्यामुळे <clears throat> फोनला मी पहिला चार्जिंग करतो, नाश्ता वगैरे म्हणजे न्याहारी वगैरे करतो आणि डायरेक्ट मग आपण निघताना भेटूया. सो चला मंडळी.
तर मंडळी आपलं Marleshwarला दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय परत सावर्डेला जायला. आणि मंडळी पुरता तिथे थांबतो आणि नवीनच व्हिडिओसहित आपण लवकरच भेटू. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.